नमस्कार, मी राधा लवेकर. काल आमचे सहकारी श्रीकांत कांबळी हे आत्मदहन व आमरण उपोषणाचा जो काही तहसीलदार कार्यालयाला इशारा दिलेला होता त्याप्रमाणे त्यांनी आमरण उपोषणाला बसलेले तहसीलदार कार्यालयास बाहेर आणि पोलीस प्रोटेक्शन असतानासुद्धा तहसीलदार साहेब तिथे दुपारी दोनच्या सुमारास येऊन तिथे त्यांना जे काही लेटर दिलं त्यावेळेला मी तिथे उपस्थित होते. उपस्थित असताना तहसीलदार साहेब त्यांना म्हणजे त्यांचं जे काही संभाषण सुरू होतं त्याच्यामध्ये तहसीलदारांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या दारात बसलायत म्हणून मी हे आलोय, नाहीतर माझा या विषयाशी संबंध नाही. तर मुळात वाळू हा विषय नक्की संबंध महसूल खात्याचा आहे, मग तहसीलदारांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे की नाही हे मला अद्याप माहिती नाही आहे, पण थोडासा अभ्यास करून मी ते विचार बघणार आहे की नक्की तहसीलदारांचा ह्या वाळूच्या विषयामध्ये रोल असतो की नसतो. आणि दुसरं म्हणजे मी तिथे उभे होते म्हणून तहसीलदारांनी तेरा तारखेच्या रात्रीचा विषय काढला की आमच्या सह सरकारी अधिकाऱ्यांवर जर एलिगेशन होत असतील तर आम्ही आता अशा लोकांचे फोन उचलणार नाही. तर मुळात तर सरकारी अधिकारी, मंडळ अधिकारी साहेब तिथे असताना तो हल्ला घडलेला. माझा तर म्हणजे पर परस्पर मी आरोप करते की त्यामध्ये सर्वतः तहसीलदार आणि मंडळ मंडळ अधिकारी यांचे हात मिळवलेले होते, कारण आम्ही तिथे जातोय काय, वाळूवाल्यांचे हल्ले होत आहेत काय, आणि त्याच्यामध्ये मंडळ अधिकारी राजेश शिर्के साहेबांनी मला हाताने तिथनं ढकलून दिलंय. मी त्यांच्याकडे जेव्हा एकशे बारासाठी मदत मागत होते की साहेब आम्हाला एकशे बाराची गाडी बोलवा, आम्हाला काहीतरी पोलिसांची मदत करा, तेव्हा त्यांनी त्या दोन त्यांच्या हाताने मला ढकलून दिलं त्या जमावाकडे. आणि ह्या ह्याची साक्ष दिल्यानंतर ते आम्हाला सांगतायत की आमच्यावर एलिगेशन होतात का, सरकारी अधिकाऱ्यांवर एलिगेशन होऊ शकत नाही, जे आमच्याबरोबर घडलं ते आम्ही बोलू शकत नाही का, ते सरकारी अधिकारी आहेत म्हणून त्यांच्यावर बोलणं चुकीचं आहे, असं नाही आहे, तेही एक सर्वसामान्य माणूस आहेत. आम्ही तुमच्या आणि तिथनं पळ काढल्यानंतर जेव्हा सरकारी अधिकारी, मंडळ अधिकारी ते चार त्यांच्याबरोबर पोलीस पाटील होते, तुम्ही जेव्हा त्या दंग म्हणजे घडलेल्या दंगलीमधनं जेव्हा पळ काढताय, ती पळ काढल्यानंतर पण तुम्ही बाहेर पळून गेल्यानंतर एकशे बाराला फोन करून आम्हाला महिलांना पोलिसांची मदत देत नाहीये, ह्याचा काय अर्थ काढायचा? मग तुम्ही तिथे हात मिळवणी केलेली, तुम्ही तो हल्ला घडवून आणलेला की नाही? आता हे सपशेल बोलण्याची वेळ आली. जर सरकारी अधिकारी तहसीलदार साहेब जर आमच्या दारात बसलात म्हणून बोलत असतील तर आम्ही पण स्पष्ट बोलतोय की हात मिळवणीशिवाय एवढा मोठा हल्ला घडून येऊ शकत नाही. आणि एवढा मोठा हल्ला घडून येऊन सुद्धा आज सगळे प्रशासन आपली तोंड बंद करून बसलेत. आज कुठल्याही प्रकारची कारवाई नाहीये. सगळीकडनं आम्हाला दबाव येतोय की ही प्रकरण बंद करा, हे प्रकरण थांबवा, हे प्रकरण पाठी घ्या, समोरासमोर पाठी, पैशाच्या ऑफर येत आहेत. हे कशासाठी? जर चूक नव्हती ना, आमची चूक होती ना, तर मग कशासाठी हे सगळं होतं, हे कशासाठी? मला तहसीलदार साहेबांना एवढंच म्हण, तुमचा तुमचा संबंध नाही आहे ना वाळू या संबंध विषयाशी, तुमच्या दारात बसले म्हणून ते तुमच्या दारात ते उपोषणाला बसले म्हणून तुम्ही उत्तर द्यायला आलात ना. मग तिथे तेरा तेरा तारखेच्या रात्रीचा हल्ल्याचा विषय काढण्याची गरजच नव्हती त्या साहेबांनी.
एवढे सर्व विषय होऊन सुद्धा आज तेरा तारखेपासून आजची तारीख दोन मे, एक पत्रकाराच्या कुठल्याही न्यूज चॅनल किंवा साध्या सोशल मीडियावाले आहेत कुठेही बातमी लागत नाही. त्याच्यामुळे आता कोणाकोणाचे हात किती रंगलेत आणि कोणाकोणाचे किती खिसे गरम झालेत हे सबसेल दिसतंय. पत्रकार नक्कीच विकले गेलेत. आता अजून कोणाचं नाव घ्यायला नको, पण हे खा ह्याच्यामध्ये किती खात खाती करप्शन झाले ते समजतंय. बघू ह्याच्यावर पुढचा काहीतरी निर्णय घ्यायला लागेल. आम्ही आमचा निर्णय लवकरच घेऊ.